बडनेरा येथील साहिल लॉनमध्ये आयोजित नवविवाहितांच्या रिसेप्शन कार्यक्रमात मंगळवारी रात्री नवरदेव सुजल चरण समुद्रेवर चाकू हल्ला करण्यात आल्याने हळहळ व्यक्त केली जात आहे. या घटनेमध्ये दोन अज्ञात व्यक्तींनी अचानक स्टेजवर येऊन नवरदेवावर चाकूने हल्ला केला. रात्री 10:30 वाजता जेवणाचा कार्यक्रम सुरू असताना काळ्या शर्ट आणि जर्किंगमध्ये असलेल्या दोन संशयितांनी नवरदेवावर हल्ला केला. सर्व काही ड्रोन कॅमेरामध्ये कैद झाले आहे. हल्ल्यानंतर नवरदेव जखमी अवस्थेत खाली कोसळला, तर नवरी घाबरून ओरडू लागली. काही पाहुण्यांनी आरोपीचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला, परंतु अंधाराचा फायदा घेत ते पसार झाले. जखमी नवरदेवास तातडीने इरविन रुग्णालयात नेण्यात आले आणि नंतर खासगी रुग्णालयात हलविण्यात आले. या धक्कादायक घटनेमुळे बडनेरा पोलिसांनी तात्काळ कारवाई सुरू केली आहे. पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि ड्रोन फुटेज जप्त केले. अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे, असे DCP Ganesh Shinde यांनी सांगितले. परंतु या हल्ल्याचे नेमके कारण अद्यापही स्पष्ट झालेले नाही. जनसमर्थन न्यूज, अमरावती.
घटना बोलो, साहिल लॉन पे हमारा घर का कार्यक्रम चल रहा था, फंक्शन कार्यक्रम था, अच्छा कार्यक्रम चल रहा था। चालू कार्यक्रम में उसने हमारे कार्यक्रम में घुस के बच्चे को चाकू मारा और उसके बाद में वहाँ से भगा। भगने के बाद में एक गाड़ी वाला, एक अपना आरोपी उसके साथ में था और वो गाड़ी में था, गाड़ी चालू करके उसको साथ में भगा। मैंने बहुत प्रयत्न किया उसको पकड़ने का, लेकिन वो मेरे हाथ में नहीं मिल सका। नहीं, कोई पुरानी दुश्मनी नहीं है, कुछ नहीं है उससे। नहीं, मेरा एक ही कारण था कि वो हाथ में मिल जाए अपने, बस हाथ में मिल जाता तो हम उसको पुलिस के हवाले कर देते थे। हाँ, 2-3 बार उसने मेरे को मारने की कोशिश किया, लेकिन मैंने अपना बचाव किया। बोले तो अच्छा कार्यक्रम चल रहा था, सभी मस्त लोग आए थे कार्यक्रम में, इसने पूरा कार्यक्रम का सत्यानाश किया। पुलिस से यही रिक्वेस्ट है कि जल्द से जल्द ऐसे खतरनाक आरोपियों को अपने कब्जे में लिया जाए।
नाम अपना?
राम समुद्र।
तर बडनेरा जे प्रकरण आहे, नवरदेवावर रिसेप्शनमध्ये हल्ला झाला, त्याबद्दल काय माहिती?
काल रात्री 9:45च्या सुमारास सुजल समुद्रे याच्या लग्नाचा कार्यक्रम साहिल लॉन्स या ठिकाणी सुरू होता. लग्नानंतरचं रिसेप्शन किंवा नातेवाईकांच्या भेटीगाठी अशा वेळी एक त्याचाच मित्र राजू बक्षी असा त्या ठिकाणी आला आणि जुन्या वादाच्या कारणावरून त्यांनी त्याच्या पायावर, कमरेवर चाकू मारून त्याला जखमी केलेला आहे. या प्रकरणी त्याच्याबरोबर आणखीन एक विधी संघर्षित बालक साथीदार होता, तो पुढे मोटरसायकल घेऊन थांबलेला आणि हा लगेच त्या ठिकाणावरून पळून गेला. सदर प्रकरणी बडनेरा पोलीस ठाण्याअंतर्गत 586/25 कलम 109 BNS प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि त्याचनंतर हे जे जखमीचे नातेवाईक आहेत लग्नाच्या याच्यातले, त्यांनी त्या आरोपीच्या घरी जाऊन, राजू बक्षीच्या घरी जाऊन त्या ठिकाणी त्याची गाडीची तोडफोड केली, एक गाडी जाळली आणि घरात नुकसान केलं. यावरून 586/587/25, 189(2), 190, 191(2) अशा प्रकारचा BNS प्रमाणे गुन्हा दाखल आहे. दोन्ही प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून मुख्य आरोपी जो आहे राजू बक्षी याचा बडनेरा पोलीस ठाण्याचे अधिकारी शोध घेत आहेत, तपास करत आहेत.